भारतीय रेल्वेतील एका व्हायरल व्हिडिओने रेल्वेतील भ्रष्टाचारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. गोरखपूर लोकमान्य टिळक सुपरफास्ट एक्सप्रेसमध्ये एका विक्रेत्याला अनधिकृत पाणी विकताना पकडण्यात आले आहे. या व्हिडिओमध्ये एक प्रवासी विक्रेत्यांना शाळा घेत असून ते विक्रेते अनधिकृत पाणी विकत होते. यावेळी एसी डब्यात अधिकृत पाणी उपलब्ध असतानाही विक्रेते महागड्या दराने अनधिकृत पाणी विकत होते. प्रवाशांनी त्यांना चांगलेच जाब विचारले आणि त्यांच्या भ्रष्ट वर्तनावर नाराजी व्यक्त केली. व्हिडिओमध्ये पॅन्ट्री मॅनेजरने हस्तक्षेप केला आणि प्रवाशाला रेकॉर्डिंग थांबवण्यास सांगितले. तथापि प्रवाशांनी मॅनेजरवर टीका केली आणि रेल्वेतील खराब कॅटरिंग व्यवस्थापनाबद्दल त्यांचा संताप व्यक्त केला. काही वापरकर्त्यांनी रेल्वे मंत्रालयावर टीका केली आणि अशा भ्रष्टाचारावर कारवाईची मागणी केली. पत्रकाराने या व्हिडिओसोबत लिहिले की, भारतीय रेल्वेतील अन्न आणि पाणी विक्रीवर रॅकेट अजूनही सक्रिय होते. 2019मध्ये रेल्वे सुरक्षा दलाने अनधिकृत पाणी विक्रीवर कारवाई केली होती, ज्यात 1371 जणांना अटक करण्यात आली होती. तथापि अशा घटनांमध्ये वाढ झाल्याचे दिसून येत आहे.